सर नमस्कार,
नमस्कार.
कसे आहात?
I am fine, how are you?
Sir fine. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवा निमित्तानं I love नगर आणि LetsUpp घेऊन आलेला आहे सारे जहां से अच्छा उपक्रम. ह्या निमित्ताने आम्ही तुमच्याशी साधणार आहोत झटपट संवाद.
ओके, तयार आहे.
सर तयार आहात? पहिला प्रश्न, आठवणीतील स्वातंत्र्य दिन.
2005 साली ज्यावेळेला आम्ही कंपनीमध्ये स्वातंत्र्य दिनाचं सेलिब्रेशन सुरू केलं ते वर्ष.
देशात सध्याच्या परिस्थितीला हवा असलेला सकारात्मक बदल.
Corruption free mindset of people.
आवडतं पर्यटन स्थळ.
महाबळेश्वर.
अहमदनगरचं वैशिष्ट्य.
ऐतिहासिक शहर, संतांची भूमी.
आवडता उद्योजक.
नारायण मूर्ती.
देशातील एक सामाजिक गुण.
सहिष्णुता, वैविध्यता, सर्व धर्म समभाव.
स्वातंत्र्य दिनाचा ह्या वेळेचा संकल्प.
एन्व्हायरमेंट करता काम करणं, झाडे लावणं आणि प्लास्टिक फ्री जगण्याचा प्रयत्न करणं.
सर खूप खूप धन्यवाद. ह्या स्वातंत्र्य दिनाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा.
Thank you, सर्वांना धन्यवाद.